Kala Darpan News.
Hupari नगर परिषदेने वाढीव वस्त्यांचा सिटी सर्वे करण्यासाठी तात्काळ प्रस्ताव सादर करावा, तो मंजुरीसाठी शासन दरबारी पाठवू व त्याचा पाठपुरावा करून प्रश्न मार्गी लावू, तालुका भूमी अभिलेख अधीक्षक जयदीप शितोळे यांची माहिती आहे. हुपरी वाढीव वस्त्याचा सिटी सर्वे प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रशासनाच्या बैठका सुरू झाल्या आहेत. हुपरीतील वाढीव वस्तूचा सिटी सर्वे न झाल्यामुळे येथील नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतंय. यामुळे या वाढीव वस्तूंचा सिटी सर्वे होणं गरजेचं असल्याने पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी अपर तहसीलदार व भूमी अभिलेख अधिकाऱ्यांना प्रत्यक्ष जाऊन पाहणी अहवाल सादर करण्याचे आदेश दिले होते. त्यासाठी जयदीप शितोळे व अपर तहसीलदार सुनील शेरखाणे हे हुपरी नगरपरिषद कार्यालय येथे येऊन सदर सिटी सर्वे न झालेल्या भागांची माहिती घेण्यात आली. यावेळी मुख्याधिकारी अजय नरळे, हुपरी भूमी अभिलेख अधिकारी सागर पाटील, मंडळ अधिकारी अजित साठे, नगर परिषद शहर समन्वयक अभियंता अमित गाट यांनी परिसरातील सिटी सर्वे झालेल्या व न झालेल्या भागांची नकाशाद्वारे माहिती दिली. या पाहणीमध्ये एकोणीसशे सदुसष्ट नंतर गावठाणबाहेर मोठ्या प्रमाणात वाढीव वस्त्या झाल्या. या वस्त्याच्या सिटी सर्वे झाला नाही, त्यामुळे या वस्त्यातील अनेक समस्यांना तोंड द्यावं लागत असल्याचं दिसून आलंय. यावेळी हुपरी चांदी हस्तकला उद्योग विकास फाउंडेशनचे मोहन खोत, सूरज खोत, सूर्यकांत रावण, दादासाहेब कुंडले, दिलीप खोत, अरुण पाटील, विजय गायकवाड, बाबासाहेब सुतार आदी उपस्थित होते.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास, अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.